नमस्कार, नाशिक चा शेफ या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अंड्याची एकदम युनिक आणि जबरदस्त अशी रेसिपी बघतोय. तर काय करायचे, 5-6 अंडे घ्यायचेत आणि त्याला ना असे कट मारून घ्यायचे, 3 किंवा 4. पूर्ण कापू नका बरं का, पूर्ण कापण्याच्या नादात ना, म्हणजे कट मारण्याच्या नादात 2 तुकडे नका करू अंड्याचे. जिथपर्यंत तुम्ही कम्फर्टेबल आहे तिथपर्यंतच मारून घ्या कट, हे अशा पद्धतीनं. ठीक आहे, तर हे असे सगळ्या अंड्यांना कट मारून घ्यायचे. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून घ्यायचं आपल्याला. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, गॅस मिडियम करायचा आणि हे अंडे सगळे आपल्याला त्याच्यात आहे ना फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. कलर बघा अंड्याचा किती मस्त झाला आहे. आता मीडियम टेम्परेचरवरच एक 2-3 मिनटं मस्त आपण त्याला आहे ना ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊ.
वाव, किती छान आहे.
हे बघा आता झालेले आहेत, आता याला काढून घ्यायचं.
आता याला काय घ्यायचंय?
काढून घ्यायचं.
काय घ्यायचं ते जाते.
आता त्याच पॅनमध्ये ज्याच्यात आपण अंडे फ्राय केलेत ना, त्याच्यामध्ये असं 2 मोठे कांदे ना असे बारीक चिरून घ्यायचेत. त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकायच्यात आणि हे थोडंसं अद्रक आणि लसण हे आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित आहे ना फ्राय करून घ्यायचं आहे. याला मीडियम आचेवरच फ्राय करा, कारण याला आपल्याला ना हे ब्राऊन नाही करायचं, याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे फक्त. एक जवळपास 2-3 मिनटं मीडियम टेम्परेचरवर. तर बघा जवळपास 3-4 मिनटापासनं मी मीडियमपेक्षा थोडंसं जास्त टेम्परेचरवर याला फ्राय करून घेतोय. मस्त सॉफ्ट झालेत एकदम छान. याला आहे ना आपल्याला ब्राऊन एवढ्यासाठी करायचं नाही, नाही तर मसाला ना एकदम बिटर लागेल, आपला कडू लागेल खूप. आणि असं फ्राय केल्यानं काय होतं की कांद्यामधला जो स्वीटनेस आहे ना, एक गोडसरपणा, तो टिकून राहतो. आता ते कांदा अद्रक लसण वगैरे जे आपण फ्राय केलं ना, सगळं मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना थोडी कोथिंबीर टाकायची, जरा जास्त टाका कोथिंबीर, आणि एक 6-7 काजू आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये. आता याला एकदम थोडं पाणी टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची बरं का, पाणी खूप थोडं टाका. आता एका कढईमध्ये ना थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला, एक 4-5 चमचे. इथे 5-6 लवंग, 5-6 काळे मिरं, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपान हे आपल्याला आहे ना फ्राय करून घ्यायचे. थोडेसे जिरे पण टाकून घ्यायचे, अर्धा चमचा. आणि हा मसाला आता याच्यातलं ना आपल्याला पूर्ण पाणी आटवायचं आहे, म्हणूनच मी तुम्हाला मसाला वाटताना सांगितलं होतं की याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही, नाही तर काय आहे मग ते आटवताना ना खूप जास्त वेळ लागतो. तर बघा मसाल्यातनं ना पूर्ण तेल वर आलं आहे, याचा अर्थ की मसाल्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि किती सुंदर दिसतोय बघा. आता त्याच्यामध्ये ना 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर टाकायची आहे. चिकन किंवा मटन मसाला टाका 1 चमचा, धने पावडर 1 चमचा. आता गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि याला मस्तपैकी फ्राय करून घेऊ. व्यवस्थित आहे ना सगळा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा आपण वाटण केलेला मसाला होता ना, त्याच्यात थोडं पाणी टाकून ते काढून घ्यायचं त्याच्यात, म्हणजे तळाला लागलेला मसाला पण व्यवस्थित मोकळा होतो. किती सुंदर दिसतंय बघा. ही रेसिपी ना ह्या सेम टू सेम पद्धतीने ना तुम्ही एक वेळेस करून बघा मित्रांनो. एक जवळपास 30-40 सेकंद याला मोठ्या आचेवरच ना चालवत राहायचं आहे. हे बघा आता ह्या मसाल्याला पण तेल सुटलं आहे, मस्त फ्राय झाला आहे. आता त्याच्यामध्ये ना 2 ते 2.5 चमचे दही आपल्याला टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ व्यवस्थित कंटिन्यू, सारखं मिक्स करत राहायचं म्हणजे दही फाटत नाही. आणि बघा इथे माझ्याकडे ना आपण साय काढलेली आहे, आपण तूप वगैरे बनवायला जी साय काढतो ना ती साय घेतलेली आहे. साय नसेल तुमच्याकडं तर याच्याऐवजी तुम्ही 2 ते 2.5 चमचे क्रीम असतं ना फ्रेश क्रीम, ते देखील वापरू शकता. आणि हे ऑप्शनल आहे पण याने ना टेस्ट मस्त लागते. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, एक जवळपास अर्धा कप. त्याला मिक्स करून घेऊ मस्त व्यवस्थित. आता थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये चवीपुरतं आहे ना मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा आता किती मस्त चमक दिसतीये, सगळं तेल आहे ना त्याच्यामध्ये वर आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे आपले अंडे जे आपण फ्राय केलेत ते असे टाकायचे, हलक्या हाताने ना त्याला मिक्स करून घ्यायचे. आणि हे बघा कुणाला आवडणार नाही सांगा, अशा प्रकारचा जर अंडा तुम्ही बनवला ना तर घरचे तारीफ करत करत खातील. एक नंबर. हे बघा किती सुंदर आहे. तर व्हिडिओ एन्जॉय करा, रेसिपी एन्जॉय करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.